Nitin Nandgaonkar बोलतो हे लक्षात ठेवा. मला तुमच्या घरची लाईट कापायला 2 मिनिटं नाही लागणार.
योगेश्वरमधील रहिवासी श्री श्रीकृष्ण विठ्ठल कदम म्हाडाला गेले 50 दिवस पत्रव्यवहार केलेला आहे. गेले 50 दिवस त्यांना या अंधारामध्ये ठेवलेलं आहे.
आणि किती महिन्यापासून राहताय तुम्ही ट्रान्झिस्टमध्ये?
आता सर.
म्हणजे तुम्ही आत्ताच राहायला गेला?
हो, दहाव्या महिन्याला आम्हाला ताबा दिला, ताबा दिला 10व्या महिन्यात.
अच्छा, 10व्या महिन्यात तुम्हाला ताबा दिला आणि 50 दिवसापासून तुम्ही तुमची चुकी नसताना, तुमची कोणतीही चुकी नसताना तुम्हाला तिथे लाईट बिल तुमचं कापून दिलं
माझी, आम्हाला हेच सांगायचं आहे मग कुठची नसताना, बस मला हेच सांगायचं. कापून दिलं आणि त्यांनी व्यवस्था केली नाही माझी.
सगळ्याच गोष्टी तुमच्या अंधारामध्ये.
अंधारात.
बाजूवाल्याकडे कोणाकडे तुम्ही लाईट घेतली?
सगळे ट्रान्झिस आहे, कोण देणार ना?
ट्रान्झिस्टवाले सगळे.
सगळे ट्रान्झिस आहे, कोण देणार सर? आता माझ्या छातीत दुखते एवढं मी बोलतोय तुमच्याशी.
कितव्या फ्लोअरवर राहताय तुम्ही? 7. हा, 6व्या फ्लोअरवर.
सहाव्या.
हॅलो, प्रकाश शिंदे बोलताय का? Nitin Nandgaonkar बोलतोय मी. माझ्याकडे कदम आलेत, ट्रान्झिस्ट कॅम्पमधून श्रीकृष्ण कदम, आपण ओळखत असाल. समजून घ्या ना, मला जे बोलायचं ती गोष्ट वेगळी आहे. आपण त्यांच्याकडे गेला होतात ना, त्यावेळी इलेक्शन सुरू होते आणि त्याच्यामुळे तुम्ही ते इलेक्शनच्या ड्युटीमुळे त्यांचं जो निवेदन जे होतं, ऍप्लिकेशन जे होतं, ते तुम्ही उशिरा दिलं. त्याच्यामुळे झालंय असं, गेल्या 50 दिवसापासून त्यांच्या घरी लाईट नाहीये आणि ते बिना लाईटचे 50 दिवसापासून राहत आहेत. ही साधी गोष्ट नाहीये. हा, नाही नाही, ते जरी लावून लाईट जरी त्यांनी लावून द्यायची असेल तरी ते ऍप्लिकेशन जे आहे ते तुम्ही एक महिना उशिरा दिलं आणि त्याचा भुर्दंड त्यांना 50 दिवस लाईट नाही आहे. ही फार मोठी गंभीर बाब आहे. नाही नाही, आजच्याच त्यांच्या घरी लाईट लागली पाहिजे. मला तिथे यावं लागेल, नाही तर 50 दिवस बिना लाईटचा एक सिनियर सिटीजन तिथे त्यांच्या बायकोसोबत राहत आहे, त्यांनी कसं काय जगायचं 50 दिवस बिना लाईटचं? आपण एक दिवस तरी राहू शकतो का बिना लाईटचं? ऍप्लिकेशन आपण तुमच्याकडनं अक्षम्य चूक झाली आहे. इलेक्शनच्या काळामध्ये आपण त्यांचं ऍप्लिकेशन, तुम्हाला कामं होती म्हणून तुम्ही ते तिथे पाठवलंच नाही आणि त्याचा भुर्दंड ते 50 दिवस भोगतायत. मला तुम्ही तुमच्या घरातली मी एक दिवस लाईट कापल्यानंतर तुम्ही तुमचं जगणं मुश्किल होऊन जाईल. आपण मराठी माणसं आहात, कसं विसरू शकता तुम्ही हे? माझ्या समोर ते बसले, तुम्ही त्यांना आजच्या आज त्यांना अटेंड करा. त्यांची लाईट तुम्ही स्वतः पर्सनली त्या बेस्टच्या ऑफिसमध्ये जा आणि त्यांची लाईट आजच्या आज कशी येईल ते मला सांगा. मी आपल्याला परत उद्या फोन करेन. माझ्या समोर ते बसले, त्यांच्याशी पहिल्यांदा बोला. आणि मराठी माणसाने मराठी माणसांच्या व्यथा नाही समजायचं तर कोणी समजायच्या? तुम्ही त्यांना हाडतोड करून तुम्ही ऍप्लिकेशन दिलं ना, आता जा असं बोललात तुम्ही.
नाही, तुमच्यामुळे त्यांच्या घरात 50 दिवस लाईट नाहीये. त्यांच्याशी बोला, माझ्या समोर बसलेत ते जनता दरबारमध्ये.
हा सर, नमस्ते साहेब. तुम्ही मला, मी तुमच्याकडे ॲप्लिकेशन दिलं साहेब, तुम्ही बोलले जावा आता, दिलं ना ॲप्लिकेशन, जावा आता, आम्ही आमचं काम करणार असं बोलले. हां, एक मिनिट.
ऐका, मला आपण सहकारी, आपण म्हाडामध्ये काम करताय ना? आपण काम कुठे करता ते सांगा मला आधी. आपण म्हाडामध्ये काम करता. म्हाडामधल्या प्रत्येक अधिकाऱ्यांनी, प्रत्येक स्टाफने अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने तुमच्याकडे जी लोक येतात ना त्यांच्याशी बोललं पाहिजे. तुमचं जर बोलणं चांगलं नसेल तर ती जी लोक येतात त्यांचे काम करणं तुमचं कर्तव्य आहे, तर तुम्ही ती जबाबदारी झटकू नाही शकत. तर असं करू नका, हाडूस तोडूसची वागणूक देऊ नका. तुम्ही एक काम करा, याच्यातनं पस्तावा जर होत असेल ना, माझं मी नीट Nitin Nandgaonkar बोलतो हे लक्षात ठेवा, मला तुमच्या घरची लाईट कापायला 2 मिनिटं नाही लागणार. तुम्ही आज त्यांची लाईट कोणत्याही परिस्थितीत तुम्ही पर्सनली जा आणि त्यांची लाईट कशी लागेल हे मला बघा आणि मला उद्याच्या उद्या तुमच्याकडनं मला फोन आला पाहिजे. 50 दिवस माणूस एक बिना लाईटचा राहतोय, त्याची कोणतीही चूक नसताना. तुम्ही पर्सनली आता जा, मी त्यांना पाठवून देतो, आता भेटा त्यांना, त्यांच्या बरोबर जा आणि आजच्या आज लाईट त्यांच्या बरोबर उभे राहा आणि करून द्या. मराठी माणसांची अशी हतबलता मला बघवत नाही. तुम्ही जा आता, जा तिथे, तुमचं काम होईल आणि तिकडनं मला फोन करा. लाईट उद्याच्या उद्या यायलाच पाहिजे. हा, तुम्ही त्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटा, नंबर तो तुमच्याकडे पण आहे त्यांचा, काम होईल तुमचं. ठीक आहे, या. ओके, जा तुम्ही त्यांच्याकडे, काम होईल.
आता जाऊ मी त्यांच्याकडे.